Mandy.
आज भाजपा शहर अध्यक्ष कुंदनदादा यादव याच्या वाढदिवसाचा कार्यक्रम ठेवला आहे. तुम्ही जर व्यासपीठावर जर एकूण खात्या हातावून पाहिलं असाल तर मुरलीदादा माकोळे, याशिवाय पद अतुलभाऊ वाट, साहेबराव काठोळे, याशिवाय सुधीरभाऊ रसे, कुंदनदादा, गजानभाऊ कोल्हे, सुधीरभाऊ रसे, याशिवाय प्रवीणजी तायडे, याशिवाय डॉक्टर उबाळ साहेब हे सर्व मंचावर बसले असून या ठिकाणी आज या ठिकाणी आज जो आहे तो जे माजी सैनिक आहेत याचा सत्कार केला जाईल. तुम्ही जर इकडे पाठीमागं पाहत असाल तर मोठ्या प्रमाणात सध्या या ठिकाणचे स्थानिक जे भाजपचे कार्यकर्ते आहेत, भाजपचे सर्व जे कार्यकर्ते आहेत आजच्या कार्यक्रमात जुटले असून सर्वच म्हणजे जर आपण इकडे पाहिलं तर तुषारदादा खेरडे आहेत, देशपांडे भाऊ आहेत, संदीप भाऊ आहेत, त्याच्यानंतर बालाभाऊ आहेत, चौधरी भाऊ आहेत, सर्व म्हणजे या ठिकाणचे दिग्गज चेहरे बी या कार्यक्रमात हे झाले असून याशिवाय महिला महिलाही काही कर्मचारी आजच्या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. आज कुंदन दादाचा यादव आणि लवकरच होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका, त्याच्यानंतर होणाऱ्या नगर परिषदच्या निवडणुका या सर्व गोष्टीचा अनुषंग ठेवून कुंदन दादाचा हा आजचा वाढदिवस महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
सर्वप्रथम भारत मातेला विनम्र अभिवादन करतो. त्याचप्रमाणे श्रद्धेय प्रामाणिकपणे पक्षाचा जो कार्यकर्ता असेल त्याच्या डोक्यात कमळ म्हणजे कमळच असायला पाहिजे. कोणी गट नाही, कोणी गट नाही. कारण आता दिल्ली सरकार आहे, राज्य सरकार आहे. जेव्हा सरकार नव्हतं इथं बसलेले मामराज काका मला मगाशी दिसले, मामराज भैया होते, अन्नू भैया आहे, अजून रवी भाऊ आहे, साहेबराव आहे. अशा बऱ्याचशा केसेस म्हणजे जे आता आपण फक्त एक इतिहासात जसं ऐकतो किंवा एवढा खस्ता खाल्ल्या, तर आम्ही आज सर्व मंडळींनी खस्ता खाल्ल्या. आज तर सत्ता आहे आणि सत्तेसोबत सर्वजण येणार आहे. परंतु वस्तुस्थिती जेव्हा पक्षाची सत्ता नव्हती, आपण विरोधात होतो, तेव्हा मी पक्षाचा झेंडा आणि पक्षाचा कार्यकर्त्याचा मान सन्मान आम्ही सर्व जे जुने कार्यकर्ते आहे, आपण जे सर्व जुने इथे बसलेले कार्यकर्ते आहे, त्यांनी कधीच कमी होऊ दिला नाही.
कोणताही ऑफिसर.
त्यांच्या माध्यमातून ते संघटनेसाठी फार जबाबदारीने आणि चांगलं काम करतात. मी या ठिकाणी आज विषय रुपेशदादांनी सगळे घेतलेच आहे. नक्कीच त्यांनी जे विषय आपल्या सर्वांसमोर मांडले की जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांचा सन्मान हा झालाच पाहिजे. या ठिकाणी परतवाडा अचलपूर शहरातले ज्येष्ठ नेते या ठिकाणी या सभागृहात उपस्थित आहेत. निश्चित निश्चितच त्यांच्या मार्गदर्शनात कुंदनजी यादव या शहर मंडळाचं काम चोखपणे सांभाळतात. मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टी अमरावती जिल्ह्याच्या वतीनं त्यांना या त्यांच्या वाढदिवशी खूप खूप अभिष्ट चिंतन देतो आणि त्यांना खूप शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद. समाजसेवाच करायची आहे. नगरसेवक सुद्धा होता येते, नगर परिषद अध्यक्ष सुद्धा होता येते, जिल्हा परिषद सदस्य होता येते, पंचायत समिती सदस्य होता येते आणि चांगल्या पद्धतीचं काम समाजासाठी आपण उभं करू शकतो. आणि अनेकांनी यापूर्वी केलं सुद्धा आहे आणि स्वतःचं नाव पण कमावलेलं आहे आणि समाज सेवा सुद्धा केलेली आहे. सर्वांना मी हे सांगू इच्छितो की शहराध्यक्ष कुंदनजी यादव यापूर्वी शहराध्यक्ष, त्याच्यापूर्वीचे शहराध्यक्ष, असं मी या पक्षात अकरा बारा वर्षापूर्वी आलो तेव्हापासून बघत आहे की आपापल्या आपापल्या पद्धतीने म्हणजे एकेकाची पद्धत असते काम करण्याची आणि कोणी कुठे पद्धत करते, कोणी शांततेत असते, कोणी आक्रमक असते, कोणी कसं, म्हणजे या सगळ्या जरी शैल्या शैली असल्या तरी त्या पक्षाला बळकटीसाठी असतात आणि खऱ्या अर्थानं बळकटी पक्षाला प्राप्त करण्यासाठी एक आक्रमक शैली सुद्धा आहे. आणि त्या आक्रमक शैलीचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणून मी कुंदनभाऊंचा आज उल्लेख करेल, कारण त्यांची जी तळमळ आहे, नगर परिषदेची कामं असो, वार्डचे कामं असो, की छोट्या छोट्या गोष्टी नगर परिषदेच्या माध्यमातून त्यांच्याकडे लोक येतात. आता विलायतपुरातून प्रभाकरराव धोत्रे इथे आलेले आहेत.
म्हटलं होतं की भारत जमी का तुकडा नहीं, जीता जागता राष्ट्रपुरुष. भारत मातेची संकल्पना, भारत मातेची कल्पना या जगामध्ये ज्यांनी उभी केली, ये जमी का तुकडा नहीं है. नेहरू नेहमी म्हणायचे, या ठिकाणी माजी सैनिक बसलेले आहेत, कि जमी का टुकड़ा हमने चीन को दे दिए है, वो बंजर जमी है जिसके ऊपर घास भी नहीं उगता.
त्यावेळेस संसदेमध्ये आपल्या कवितेच्या माध्यमातून नेहरूजींना उत्तर देणारा हा भारतीय जनसंघाचा त्या काळचा कार्यकर्ता की नेहरूजी भारत जमी का टुकड़ा नहीं, जीता जागता राष्ट्रपुरुष है, इसका कंकर कंकर शंकर है, इसका बिंदु बिंदु गंगा जल है, सांगण्याची ताकद ज्या माणसाने निर्माण केली त्याचा स्मृती दिवस. त्याच्या या स्मृती दिवसानिमित्त त्याच्या आठवणीला सुद्धा आपण भारतीय जनता पक्षातर्फे विनम्र अभिवादन या ठिकाणी करतो. कुंदनचा जन्मदिवस आहे. रुपेशनी सांगितलं, प्रवीणने सांगितलं, आक्रमकता आहे, काम करण्याची शैली आहे, परंतु आक्रमकतेच्या सोबत संयम सुद्धा असायलाच पाहिजे. संयमाशिवाय तुमच्या आक्रमकतेला अर्थ राहत नाही, हे लक्षात घ्या. अब कुंदन जी, अब हमारे तो कोई ज्यादा दिन बचे नहीं है और इसीलिए नए पीढ़ी के हाथ में ये मशाल जाते हुए देखना अत्यंत आनंद और सुख का अनुभव होता, कारण की नवीन लोकांमुळे पक्ष वाढला पाहिजे, पक्ष मोठा झाला पाहिजे. सातत्यानं हा विचार घेऊन ज्या लोकांनी काम केलं, मला आठवतं या गावामध्ये मुरलीधरपंत देशपांडे असतील, चुम्मनलालजी पांडे असतील, अनिरुद्ध मिश्रा या ठिकाणी बसले, राजन भैया आहे त्या ठिकाणी. सात आणि आठच्या शिवाय माणसं जुळायची नाही. त्या दुरानी चौकावर ज्यावेळेस आंदोलन व्हायचं, सदानंदजी स्वर्गीय सदानंदजी वर्मा होते. सात.
अन्नू काका कहाँ है? अन्नू काका अच्छा गाते हैं. बारह बारह के दिन आए.
लाव ना, अपना गाते ना अपन गाना अपना लाव लेकिन.